सांगतोय तुम्हाला, म्हणजे पूर्ण अनुभव झाला.
पूर्ण अनुभव झाला आता.
ऊसामधला तर पूर्ण अनुभव झाला. एखादा शेतकरी विचारला का चॅलेंज घेतो का, मी चॅलेंज घ्यायला तयार आहे.
<laughs> खरंय खरंय, कारण अनुभवाविना तुम्ही नसतं घेतलं.
नाही नाही, 1.5 टन आलं.
गुंठ्यात किती वजन आलं? 1.5 टन. पण ती वाड्यासकट आला.
हा, आणि वाड्यासकट आलं.
हा
आणि आम्ही जो व्यवहार केलाय आता या ऊसाचा, तो सुद्धा आम्ही वाड्यासकट केला. 2400 रुपये वाड्यासकट टन. आज रसरशीत ऊस असल्या कारणाने, 6 महिन्याचा ऊस असल्या कारणाने हळबळ व्यापाऱ्यांनी घेतला.
हा, म्हणजे 6 महिने 10 दिवसाचा ऊस आहे.
मी सरांना म्हटलं होतं मला त्यावेळेस ह्या ऊसाला जी फेरस डिफिशियन्सी ती आली नाही पाहिजे, त्या गोष्टीला मी पहिला 1 नंबर प्राधान्य देईन आणि 1 नंबरनी सांगेल आमच्या ऊसात कुणीही पिवळं पानं आणून दाखवा बक्षीस मिळेल. साहेब आम्ही फक्त एकच खताचा डोस टाकलाय, एकच टाकला, टाकायलाच जमला नाही आणि ते एकच खताचा डोस टाकला.
भेसळ एकच टाकलाय आणि त्याच्या ऊस बांधलाय. हा
रोरगतरच्या 3 ड्रेंचिंग केल्या. सत्य आणि सत्य मी सांगतो, कुठलंच ऍप्लिकेशन नाही. म्हणजे हे रिझल्ट मी काही स्वतः हे करत नाही, तर मी लाईव्ह पूर्ण पहिल्या टोकापासून शेवटपर्यंत घेतल्यानंतर आज रोजी आज 6 महिन्यानंतर असे घोषित करतो की मी आज पूर्ण समाधानी. 6 महिन्यांनी सांगतोय तुम्हाला.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव नारायण दत्तात्रय चौधरी, मुक्काम पोस्ट दीक्षी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण जी ही ऊस लागण केलेली आहे तर व्हरायटी कुठली आपली?
8632.
ओके. आणि लागण करून एक अंदाजे किती दिवसाचा ऊस आहे आपला?
हा सर्वसाधारण 1.5 महिन्याचा आहे.
1.5 महिन्याचा ऊस आहे.
हा,
बरोबर कमरेला माझ्या लागत,
हो हो हो, हा 1.5 महिन्याचा.
थोडासा वरती पण आहे. आहे का?
आज 13 तारीख आहे, 13/7/2023.
2000 1.5 महिन्याचा आहे. तर आता आपण ह्या ऊसामध्ये वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन इथनं पुढं वापरणार आहे, बरोबर आहे ना?
इथून पुढे येणार आहे. आता
किती एकराचा प्लॉट आहे आपला?
1.5 एकरचा प्लॉट आहे.
1.5 एकरात. तर नेमकं ह्याच्यामध्ये असे काय बदल घडावेत की तुम्हाला इतर शेतकऱ्यांना रेफर तुम्ही करू शकाल अनुभव घेऊन की ह्याच्यामध्ये खरंच रिअलिटी आणि क्वालिटी आहे.
आज रोजी आमच्याकडं बऱ्याचशा लोकांचं रेकॉर्ड आहे की लोक जे हार्वेस्टिंगला किंवा काढला जातो, रसवंतीला दिला जातो, तर आम्हाला हा ऊस सर्वसाधारण 11 महिन्यात तोडीला आला पाहिजे, हे आमचं टार्गेट आहे रसवंतीला.
सुरू झाला पाहिजे त्या रसवंतीला. 11व्या महिन्यात थोडक्यात किती कांड्यावरती असतो तुमचा सरासरी अभ्यासानुसार?
सर्वसाधारण जर 11व्या महिन्यात दिला तर तो 12 कांडीवर असतो.
12 कांड्या. म्हणजे मी आज तुम्हाला हा म्हणजे मुद्दाम विषय का विचारतोय, आज झाला 1.5 महिन्याचा, आता आपण ह्याला 9.5 महिन्याच्या आसपास एक शूटिंग काढू.
हा, 1.5 महिन्याची वापरण्याच्या आधीची कंडिशन.
नाही, आज आपण धावतोय, पण उद्या येणाऱ्या दिवसात हे सगळे काय घडणार आहे की आपण ते पण आपल्या शेतकरी मित्रांना आजचा, उद्याचा, 2 महिन्याचा, 6 महिन्याचा, 11 महिन्याचे सगळे व्हिडिओ एकत्र करून एक पिक्चर बनवणार आहे, स्क्रिप्ट बनणार आहे ह्याची.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यावेळेस बी मी म्हणतो एवढं सगळं पाहून बी जर एखाद्याने शंका घेतली तर आपण त्याला हातात जोडणार आहे. आपण काय बोलू शकतो, काय बोलू शकतो आपण?
<laughs> नाही नाही, 100%
तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात? हा, तर तुम्ही ज्या काय अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक ह्या मार्गदर्शनामधून तुमच्या अपेक्षा 100% नाही 1000% पूर्ण होणार आहेत.
हा हा
पण ते येणाऱ्या दिवसात आपण विश्वासाच्या स्वरूपातून, व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्रांना एक दावण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे.
हा, 100% दाखवा.
तर आपण पाहू येणाऱ्या दिवसात तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या, माझं वैयक्तिक मत आहे की 1000% पूर्ण होणार आहे, 100%ची ग्वाही नाही देत मी.
हा हा ना, 100%.
<laughs> तर हे अशा पद्धतीने आपले फुटवे आहेत.
आणि आपण येणाऱ्या दिवसामध्ये पाहणार आहेत की हे
सर, पानाची रुंदी पण लय कमी आहे बघा ना. आज ही बघा ना, हे बघा, ही पानाची रुंदी जर बघितली ना आज, ही काहीच नाही ना साहेब, ही एक बोट सुद्धा नाही. हे बघा, काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर आहे, नाही, येणाऱ्या दिवसात दिसणार ना आपल्याला ते पण.
हा ना, पानाला साईज.
सगळं दिसणार, आपण सगळंच पाहणार आहे. कारण विषय कसा आहे, आपण बोलण्यापासून पीक लय आपल्यापासून जास्त बोलणार आहे.
हो
कारण आपण लबाड बोलू शकतो कुणी पण, पण हे पीक आपलं तुमचं माझं नातेवाईक नाही की लबाड बोलायला आणि व्हिडिओ काढाय पुरतं एकदम टवटवीत असन आणि व्हिडिओ काढल्यानंतर सुकलेला असन, असं होऊ शकत नाही काय सुद्धा.
हो, नाही,
कारण ते त्याला काही घेणं नाही, ते आपण जे देणार आहे ते घेणार आहे आणि जे घेऊन त्याच्यामध्ये बदल होणार आहे ते दिवस येणार आहे आपल्याला दावून देणार आहे.
100%, 100%.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे सर, धन्यवाद.
Thank you.
आपण थोडंसं पाहू आता. बघा, ही माझा हात म्हणजे काय नांगूर नाही, पण बघा जातोय कसा.
नाहीये. <laughs>
ही काय आहे? माती.
माती.
माझा हात म्हणजे नांगूर नाही म्हणतोय मी, ही जातोय कसा?
एक नंबर.
इथं काय मी याच्या आधी चाळून माती टाकलेली नाहीये.
अशी मोकळी माती.
हा, आणि ही ज्यावेळेस ऊस 25 दिवसाचा होता.